काय आपल्यालाही banking business सुरू करायचा आहे? बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेस आपल्याला प्रोव्हाइड करायचे आहे आणि तेही मोठ्या लेवलवर आपल्याला ही सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला मार्केटमधून डिपॉझिटही घेता येईल आणि लोनही देता येईल, सेव्हिंग अकाउंट ओपन करता येईल आणि करंट अकाउंटही ओपन करता येईल आणि तेही विदाऊट आरबीआय लायसन्स शिवाय. तर आपल्यासाठी एकच पर्याय आहे, multistate credit cooperative society. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की multistate credit cooperative society काय आहे, ही society registration साठी काय काय रिक्वायरमेंट आहेत, रजिस्ट्रेशन प्रोसेस काय काय आहे आणि या सोसायटीचे असे काय विशेष फायदे तुम्हाला मिळणार आहे, याविषयी पूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी वैजनाथ गाडेकर etaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. etaxwala, जिथे आपण banking business registration पासून ते banking business ग्रोथ पर्यंत तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. चला तर मग सुरू करूयात. तर multi state credit cooperative society registration प्रोसेसच्या अगोदर आपण multi state credit cooperative society काय आहे याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर multi state credit cooperative society ही multi state cooperative society act दोन हजार दोन या अंतर्गत ही सोसायटी रजिस्टर्ड होते आणि याचं जे रजिस्ट्रेशन आहे सेंट्रल कोऑपरेटिव्ह सोसायटी रजिस्ट्रार यांच्या अंडरमध्ये हे रजिस्ट्रेशन आपल्याला दिले जातं. या सोसायटीचा मुख्य ऑब्जेक्टिव्ह हा असतो की मार्केटमधून आपल्या मेंबर्स कडून डिपॉझिट घेणं आणि आपल्या मेंबर्सला लोन वाटप करणं. आणि multi state cooperative society असल्यामुळे आपलं जे एरिया ऑफ ऑपरेशन म्हणजे जे कार्यक्षेत्र आहे तर ते मिनिमम सुरुवातीला दोन राज्यामध्ये असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तुमचं ऑपरेशन जे आहे पूर्ण भारतभरामध्ये तुम्ही वाढवू शकता. Multi state cooperative society credit मध्ये जर आपल्याला सुरू करायची असेल तर त्यासाठी काही रिक्वायरमेंट आपण इथे दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये मेंबर रिक्वायरमेंट जे आहे तर तुमच्याकडे जे पहिलं बोर्ड ऑफ डायरेक्टर तुम्हाला अगोदर उभा करायचा आहे, जे की मिनिमम सात लोकांचं असला असायला पाहिजे आणि त्यामध्ये कंपल्सरी दोन लेडीज असायला पाहिजे आणि एक एक व्यक्ती असा असायला पाहिजे की जो की एस सी किंवा एस टी कास्टशी बिलॉंग करतो आहे. आणि त्यानंतर तुमचे जे काही महाराष्ट्राचे मेंबर आहेत तर हे महाराष्ट्राचे मेंबर आपल्याला एक हजार पाहिजे. इथे जे पन्नास दिलेले आहेत तर ते अदर राज्यासाठी असतात, पण महाराष्ट्राचे स्पेशल अशी कंडिशन आहे की तुमच्याकडे एक हजार मेंबर असणं आवश्यक आहे आणि त्या सर्व मेंबरचे आपल्याला आधार कार्ड असणं आवश्यक आहे विथ मोबाईल नंबर. आणि अदर राज्याचे जे मेंबर आहेत तर ते कमीत कमी पन्नास असेल तरीही पॉसिबल आहे, तरीही आपल्याला चालेल.
त्यानंतर कॅपिटल रिक्वायरमेंट जे आहे, तर महाराष्ट्रामध्ये जर आपण सोसायटी रजिस्टर्ड करणार असाल तर मिनिमम एक कोटी रुपयाचं कॅपिटल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमचं जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहे, तर या सर्व बोर्ड ऑफ डायरेक्टरचे पोलीस एनओसी म्हणजे पोलीस तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेटची इथे आपल्याला आवश्यकता असणार आहे. आणि मग फायनली आपल्याला आपले स्टेट रजिस्ट्रार जे आहेत तर त्यांच्याकडून आपल्याला एनओसी घ्यायची आहे. आणि जशी आपण महाराष्ट्राची एनओसी घेतली तशीच जे काही दुसरं राज्य आपण डिसाईड केलेलं आहे तर त्या राज्याचीही एनओसी आपल्याला घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण multistate credit cooperative society registration process आपण आता बघणार आहोत. तर या प्रोसेसमध्ये फर्स्ट प्रोसेस आपल्याला अशी आहे, आतापर्यंत जे आपण डॉक्युमेंटेशन बघितलेलं, जे आवश्यक रिक्वायरमेंट बघितलेलं आहे त्या सर्व पूर्ण केल्यानंतर आपल्याला फर्स्ट स्टेप ही करायची आहे की आपल्याला नेम रिझर्वेशन करायचे आहे. मग तुम्हाला तुमच्या सोसायटीला जे काही नाव द्यायचं आहे ते नाव अगोदर फायनल करायचं आहे आणि ते अवेलेबल आहे की नाही हे चेक करणं आवश्यक आहे. जर ते नाव अवेलेबल आहे अवेलेबल असेल तर ते त्याच नावाने तुम्हाला एखाद्या सहकारी बँकेमध्ये करंट अकाउंट ओपन करणं आवश्यक आहे. आता करंट अकाउंट ओपन केल्यानंतर पुढे आपण जे काही लोकांकडून किंवा आपल्या प्रमोटर्स बॉडीकडून किंवा आपल्या मेंबर्सकडून दोन्ही राज्याच्या जे काही शेअर कॅपिटल घेणार आहे तर ते शेअर कॅपिटल त्या करंट अकाउंटमध्ये आपल्याला डिपॉझिट करायचं आहे. आणि याही अगोदर आपल्याला आपली जी बॉडी आहे ती अगोदर फायनल करायची आहे, म्हणजे मिनिमम सात लोकांची बॉडी आणि त्यामध्ये जे आवश्यक असणारे रिक्वायरमेंट्स मी आपल्याला अगोदर सांगितलेले आहेत, म्हणजे ही बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आपल्याला रेडी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एनओसी साठी प्रिपरेशन सुरू करायचं आहे, एनओसीचा प्रपोजल रेडी करायचा आहे. आता एनओसीचं जे प्रपोजल रेडी करणार आपण आहोत तर हे प्रत्येक स्टेटची रिक्वायरमेंट अलग अलग असते, त्याचं जे प्रपोजल आहे वेगवेगळं प्रपोजल बनतं, प्रत्येक राज्याची जी रिक्वायरमेंट आहे ती वेगवेगळी असते. जसं मी महाराष्ट्राची एनओसी जर आपल्याला घ्यायची असेल तर त्यासाठी काही रिक्वायरमेंट सांगितल्या, त्या रिक्वायरमेंट फुलफिल केल्यानंतर आपण ही महाराष्ट्राची एनओसी मिळते आणि अदर राज्याची एनओसी ही त्या रिक्वायरमेंट फुलफिल केल्यानंतर आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर जे आपल्याला आपल्या सोसायटीचे मल्टीस्टेट सोसायटीचे बायलॉज आपल्याला रेडी करायचे आहेत, त्यामध्ये बायलॉज मध्ये कंपल्सरी आपण घेणारच आहोत की आपण क्रेडिटमध्ये काम करणार आहोत, म्हणजे मार्केटमधून आपण डिपॉझिट घेणार आहोत आणि लोन वाटप करण्याचं काम म्हणजे बँकिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम आपण करणार आहोत. हे सर्व आपल्या बायलॉज मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आता हे सर्व फायनल झाल्यानंतर, सर्व डॉक्युमेंट प्रिपेअर झाल्यानंतर, प्रपोजल प्रिपेअर झाल्यानंतर फायनली आपल्याला C R C S New Delhi येथे आपल्याला फायनल ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे आणि तसंच फिजिकल ऍप्लिकेशनही करणं आवश्यक आहे. मग हे ऑनलाईन ऍप्लिकेशन केल्यानंतर काही क्वेरीज येऊ शकतात, तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये काही डिफेक्ट्स असेल, काही त्रुटी असेल तर त्या त्रुटीला आपल्याला योग्य प्रकारे आन्सर करायचा आहे, रिप्लाय करायचा आहे. आणि मग फायनली मिनिमम सहा महिने पूर्ण झाल्यानंतर आपल्याला हे मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं लायसन्स प्रदान केलं जातं. आता ही multistate credit cooperative society registration करण्यासाठी आणि त्याही पुढे जाऊन आमच्याकडे अशा काय सर्व्हिसेस आहेत त्या आपण बघणार आहोत. आम्ही कोणत्या कोणत्या सर्व्हिसेस तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो ते आपण बघणार आहोत. तर यामध्ये फर्स्ट आहे रजिस्ट्रेशन. मी आता सांगितल्याप्रमाणे ज्या कोणत्याही आपल्या आपल्याला multistate credit cooperative society registration करण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या पूर्ण कंप्लीट करण्याचा आपण बघू शकता. पूर्ण कंप्लीट करण्याचं काम आमच्याकडून आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. मग रजिस्ट्रेशन मध्ये फायनल काम आहे की रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला मिळेपर्यंत आमच्याकडून सर्व्हिस राहील. आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आल्यानंतर मग याचे जे काही इलेक्शन आहे किंवा जे काही कंप्लायन्सेस आहेत ते पूर्ण करणं आणि त्यानंतर ऑडिट करणं आणि त्या अगोदर बँकिंग जो काही बिझनेस आपल्याला करायचा आहे तर हा banking business सेटअप करण्यामध्ये आमची टीम आणि मी स्वतः तुम्हाला मदत करतो. मग यामध्ये प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्ही तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. जसं की तुमचे लोनचे स्कीम्स डिसाईड फायनल करणं, डिपॉझिटच्या स्कीम्स फायनल करणं, तुमचे स्टाफ हायर करणं, त्यांना ट्रेन करणं, सॉफ्टवेअर बघणं, ते सॉफ्टवेअरची टेस्टिंग करणं, त्याचं सेटअप करणं, ब्रांच कशी उभा करायची आहे, त्याची ब्रांच सेटअप कशा पद्धतीने करायचं आहे, या सर्वांमध्ये आमच्या टीमची तुम्हाला मदत होणार आहे. आणि पुढे जाऊन मग आपल्या या मल्टीस्टेट सोसायटीचा बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करायचा आहे किंवा जर तुमची ऑलरेडी मल्टीस्टेट सोसायटी जर असेल तर याचा बिझनेस एक्सपान्शन कसा करायचा आहे, पूर्ण भारतभरामध्ये तुमचा बिझनेस कशा पद्धतीने वाढवायचा आहे, तर ही ग्रोथ स्ट्रॅटेजी ही आमच्याकडून तुम्हाला मिळणार आहे.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण multistate credit cooperative society विषयी सर्व काही माहिती जवळपास घेतलेली आहे. तरी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. कमेंट बॉक्स मी स्वतः पर्सनली चेक करतो, तुमच्या प्रत्येक कमेंटला मी पर्सनली रिप्लाय करतो. आणि जर तुमचं रजिस्ट्रेशन करण्याचं नियोजन असेल तर तुम्ही आमच्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील ऑफिसला व्हिजिट करू शकता, मला पर्सनली भेटू शकता किंवा आमच्या एक्सपर्टला भेटू शकता. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रासोबत, तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.